आज आमच्या इकडे आई झाडू बांधते. झाडू झाडू स्पेशालिस्ट आहे. काय स्पेशल काय?
स्पेशल काय रे, पप्पानी अं, निगडीला दोन घेतले ना, त्यांना घेतलं, मला घेतलं, मी नाही खाल्लं.
हा. हा कोण तुझा?
हा?
हा कोण तो?
कोण?
मी कोण? बाबा कुठे कुठे आलो पप्पा? चारीला. पप्पा चालले चारीला. ओ आई बघा एकदम आई, हा जोडा आमचा कुठेतरी चाललाय हा.
मम्मी व्हिडिओ दाखव.
चला तर आज सकाळी भाऊ पूजा करतोय बाप्पाची आमच्या, आणि सकाळ सकाळी लवकर करावी लागते पूजा ना भाऊ.
मम्मी नदीवर गेली.
पूजेसाठी काय काय घेतलंय? फुलं आणलेत, बेल आहे, दुर्ला दुर्वा आहे, गंधा आहे, हार सुद्धा आहे, सगळं काही आहे. किती दुर्वा भाऊ? एकवीस.
मस्त. दीदी तिकडून मी छान चावला होत. दीदी मी
मी पण.
धूपाला.
चला बाप्पाची आपल्या पूजा झालेली आहे आणि आता आपण जाऊया नेक्स्ट कामासाठी.
पाठी जाऊ, पाठी.
चला तर अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे आणि आता आपण जाऊया दुसऱ्या कामासाठी. सकाळी सकाळी अशीच पूजा करतात आपल्याकडे कोकणात, पारंपरिक असते सगळं. आणि आज पाऊस पण पडणार आहे असं वाटतं, ऊन पण आहे आणि पावसाचं वातावरण सुद्धा आहे. गणू आलेला आहे, खूप लोक पोरं आलेत ऑलरेडी आपल्याकडे. आज आमच्या इकडे आई झाडू बांधते. झाडू झाडू स्पेशालिस्ट आहे आई.
काय केलास रे?
ते करतो मी करतो. झाडू स्पेशालिस्ट आहे आई आमची. आता बघा एवढे सारे करून ठेवलेत ऑलरेडी. एक झाड झाडू झाली बांधून, आता दुसरी घेतले.
पाच वाजल्यापासून काम करीत रात्री झोप
अरे पण तुला सांगतो कोण झाडवांचा हे घ्यायला नाही सांगायचं आता आहेत ना झाडवान.
सांगतो को.
हा नुसते बस या ऑर्डर द्या घेत जा बस. आता सण त्योहार आहे, ऑर्डर नाही घ्यायची, नाचायचं आहे रात्रीचा.
आग लागू
काय
तिला विश्वास नाही हो आता.
ए जा तू जा जा तू जा त्यांना चारीला घेऊन जा त्याला.
आई कुठं काय करायचं, मी आणतो स्वतः, मी गाडीवर आणतो ना.
रोज आणतात गाडीवर वजीच्या वजी.
आमच्या घरी सध्या फुल धमाल आहे गणपतीची. चला तर आज आपली झाडू पण बनते आहे. आईला ऑर्डर आहेत झाडूंची, ती चालू आहे झाडूचं काम. नाही बाबा कुठे कुठे आलो पप्पा?
चालेल
चारीला. पप्पा चालले चारीला. बॅकग्राऊंड तुम्ही इग्नोर करा.
मग किती असतील?
आत्ता येईल तर दहा पंधरा मिनिटं.
आणि उतू तिकडे उतूचं काम करते.
हम्म ए,
उतू काय बोलते, सकाळ सकाळ नदीवर चालली ना उतू? गेली जाऊन आली दोन
जाऊन आली, चालली काय उन्हाने करपली साप.
उन्हात करपली. एवढे कपडे धुवायला आपल्याला नदीवर जावं लागतो.
तू इथं जा. मग या गाडीला हात लावशील काय त्या?
मला सांग, घरी कपडे धुवायला चांगलं वाटतं की नदीवरती?
नदीवरती पाणी आहे ना खूप.
का पाणी आहे म्हणून.
अरे काम त्याला नाही नाही चालायला हे पाहिजे ते पाहिजे हे कर.
त्या घरी चाललेत भांडणं गणू आणि पिनूची. कशावर ना?
त्याला बोललो जा जा त्या तात्याला सूप द्यायचा इथं वडघरला, तो नाही बोलतो मी नाही.
हम्म
आणि तिथं तुला बॅटरी घेऊन ये फोडून.
हो.
तेवढा त्याला हर.
हा आहे आमचा स्मित. खूप खूप हे आहे तो बदमाश, अतरंगी आहे ना.
अत्रा
खूप अतरंगी आहे. तेजूचा पोरगा या अतरंगी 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 फुल.
गाडीवर तर साडा
त्याला गाडीवर बसायचा जाम शौक आहे ना. हा गाडीवर बसायचा जाम शौक आहे. गाडी पाहिजे त्याला, गाडी. लाडका आहे तो.
शेंबूड लागतो.
हिंदू कापून हिंदू कापून. मेहनती पप्पा आई आलेली आहेत. आई कुठे गेलेली? आई कुठे गेलेली? चारीला. काय घातलं? आणि पप्पा आले. पप्पा कुठे गेलेला? आणि म्हातारी आले. म्हातारी कशाला आले?
गेलो होतो चारीला, चार घेऊन आलो गाईला,
चारीला गेले ते. किती आणले चारी?
आणलो चौदा गुंठ्या
म्हातारी काय कशाला आले?
भोपला.
भोपला न्यायला आले. यांना भोपला नाही?
बस.
बस नाही. आईला जेवण काय बनवायचंय? तू काय स्पेशल बनवते आज?
Shrivardhan ला कोण जात आहे मच्छी आणा.
भाकरी करते
भाकरी बनवते आणि
आणि भात घातला.
आणि भात घातलेला आहे.
बाकीचं वाना नाही.
<laughs> बाकीचं आईला माहिती, आई काहीतरी बनवेल बोलते. काय बनवायचं? रस्सा कसला?
काय माहिती.
चला, तर एक साईडला काम चालू आहे, आई चार घेऊन आले आणि तू जेवण बनवते. चला आरतीला जाऊया आपण, आरती करायची आता. आणि आरतीसाठी बघूया हे लोकांचं काय चालू आहे. पोरं आरतीलाच येत नाहीत. हो चला इकडे चालू आहे उतू भाकऱ्या रोज चुलीवर बनायच्या, आज गॅसवर आले.
चुलीवरती माहिती आहे ना, शेकत नाही.
शेकत नाही. बनवू द्या, बनवा लवकर लवकर बनव, भूक लागले. सणांच्या टायमातच आमची एक बाईक बंद पडली, तिची बॅटरी लो झाली, तर तिला चार्ज करून आणले. आणि आमचे आता मॅकॅनिकल पिनू, आमचा पिनू प्रोफेशनली कोण आहे माहिती आहे काय? गॅरेज, पिनूने गॅरेजचा कोर्स केला आहे, प्रोफेशनल गॅरेजर आहे. बट काय पागलनी केलं नाही ते कंप्लीट, म्हणजे पूर्ण कामाला पण लागला होता, बट काय त्याने केलंच नाही.
हे दे जाण पाना घेऊन ये.
पाना कुठे ते पप्पांना विचार, मला नाही.
ओ पप्पा, हे पाण्या कुठे ठेवले?
बॅटरी लावते पिनू
द्या इकडं.
आता. चा ही लागली का चा डायरेक्ट चालू होईल काय?
काय माहिती बघू.
मग तू कसला तू काम केलास, तो काय केलास
काय नाही केलं.
पानं त्याला काढून ठेवलेली असेल त्यांनी.
ते नाही.
नाही ते नाही हो, खोला आपला हे तो बॉक्स आहे, बॉक्स खोलला खोलला का त्याने?
तर असं काय गाडीचं काम चालू आहे.
स्पीड आवडली.
पडला रे रे पडला रे, लागला बॅटरीच पडली.
काच
ते पप्पा आमचे आहेत ना, सगळ्या गोष्टी कुठंच काय काय ठेवतील त्याचा पत्ता नाही, म्हणून आता मला चक्कीत जावं लागेल. ए बघा बॅकग्राऊंड मस्त आहे आमचं, कपड्यांचंच कपडे आहेत, कारण ऊन आलाय ना तर सगळे कपडे सुकायला लागलेत. आत्या संख्या आला का नाही? संख्या येणार आहे आता. आणि आपण आलोय चक्कीत, चक्कीत पप्पांच्या चक्कीत, पप्पांच्या चक्कीत आलोय कशासाठी? पाणी शोधायला. पाणी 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 कुठे ठेवले नाहीत काय माहिती पप्पांनी. आता पाण्यांचा बॉक्स असे पप्पा बोलतायत. हा एक आहे इथे स्क्रूड्रायव्हर, चल हाच असेल. शी सोनी बघा मला बघते. Sony mini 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 Sony आणि ती टिकली. जाऊया आतमध्ये, त्यांना बघायचं काय. एकदम गादल्यावर बसवले ते बघा. या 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 उठली. चला जाऊया आपण.
काय बोलू नको आता.
लागल की नाही आज काय माहिती नाही. अय कोण तो?
तर पेनूला
मला काय नको, तिला फक्त मुंबईला न्यायचे बस.
झालंय, बॅटरी लावून आता पेट्रोल शोधतोय. पेट्रोल पप्पांनी काढून ठेवलंय गाडीतून, आता कुठे आहे काय माहिती नाही. ही आमची स्टोर रूम आहे पूर्ण. स्टोर रूम मध्ये सगळं काय आहे. पेट्रोल, पप्पा पेट्रोल कुठे आहे? पप्पांना विचारूया आपण. पप्पा पेट्रोल कुठे आहे? कुठे आहे?
तो काय
इथे पेट्रोल नाही. ओ आई बघा एकदम आई, हा जोडा आमचा कुठेतरी चाललाय. हा कुठे चाललाय जोडा? तिकडे पप्पा पण निघताय, तो पण निघताय.
अरे तो उनी पेट्रोल काढला तो कोण माहिती आहे तुला?
ओ कुठे जोडा चाललाय? कुठं
काय माहिती ते भाजलाव ना ते गाडी.
कुठं आता?
मी साखरी जाते
साखरीला? कशाला कशाला?
गणपतीच्या पाया पडाय.
गणपतीच्या कोण मावशीकडं? ओ दोघं दोघं कशाला? पण काही नवरा पाहिजेच काय?
मग
कुठं पण गेला तरी. अं, मजा आहे मजा.
तो तिथं टाकला ना का बरोबर दोनशेचा टाकला तरी तो ॲव्हरेज पंधरा दिवस जातो.
हम्म.
पंधरा.
तर नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहे. ओ हो, एक गेला दुसरा गेला. तर अशा प्रकारे आपली पोरं आलेत, सायगावची गँग.
कारण का माहितीये, अशी पण संध्याकाळी आम्हाला करायला भेटणार नाही इथं.
इथे आमचे गणपती बुडवतात, म्हणजे इथे आमचे विसर्जन होतो या ढवामध्ये. ह्याला गरग्याचा ढव बोलतात. आणि गरग्याच्या ढवात पोरं आंघोळी करायला आलेत. एक पाणी आहे जास्त आणि आंघोळी करायला आलो खरं, बट पाऊस सुद्धा आलाय. आणि पिंट्या डायरेक्ट पिंट्या सूर माराय तयार आहे. कुत्र्याच्या ढवातून आलेला पिंट्या एकदा एकदम पट्टीचा पोहणार आहे.
निशांची टी शर्ट भाडोत्री.
इकडं कोण? आणि ही पहिली शेती होती, आता गायबच झाली. अशा प्रकारे पोरं आलेत. मी, मी सुद्धा जातोय आंघोळीला. पिनून ओ अरे ओ
चला आपण पण जाऊया आता, जाम झालं.
ए आ- गाड्या धुवून का आता फायदा नाही. जावा जावा आंघोळी करायला चला. आ- इ- का- काडवी पेलवान बघा, निशान ऑफिशियल निशान आंबेकर. म्हणून काय कचरा आहे की काय?
अरे हा टी शर्ट भर यांचे, त्या आईला मोबाईल भर.
पट्टीचा पेवणारा निशान. ओ आट. ए.
हा जय जवान, जय जवान, जय जवान गोविंदा मागा.
ए.
उभा राहा, लफडा उभा राहा.
ए मयुरेश, मी इथं शांत काय त्या कारण सांगतो, लवकर उडी मार.
ए वाट लागली त्याची. थंडी बिंडी नाही घातले काय? गोमूत्र तुला, गोमूत्र, गोमूत्र पाहिजे तुला. गोमूत्र.
ये ए ये सुन इथे इथे इथे
माझ्या मोबाईल मध्ये घे.
पोहायला उडी मारायला
नदीवर आंघोळ करण्याची मजा ही तुम्ही कोकणातच अनुभवू शकता आणि असे जर फ्रेंड्स असतील तर अजून मजा आहे. हे सगळी चिवडा गल्लीची गँग आहे आमची आणि खालच्या आली बोलतो आम्ही, ती सगळे माझे हे फ्रेंड्स मजा करायला आलोय आम्ही आंघोळी करायला. थर लावायचा प्रयत्न.
ये थांब, मी येतो मी येतोय ये थांब, मी येतोय.
हा बघ, थर लावायचा प्रयत्न आहे, बघूया लाव- लावतायत काय आज. ग- गणू उठतोय काय बघायला लागला. ए चार त्याची मान गेली. ए गणू, ओय, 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 ओय. ए, ए भाऊ गेला. ए गे. ए. अब-
ए पिंट्या पिंट्या तू पण
ह्याची ओढ. पिंटे आला गे.
मी तिथं मारायचं दादा.
ए पिनू पिनू ए लवडा का धाताची अंडी पडायची आहे. आम्ही येतो चल, मी येतो चल. लवडा पण उठ. हे पण उठा डावऱ्या. लवडा हा उठला.
रोहन बेसला आहे आणि रोहनच्या वरती पिंट्या आहे. आता पिंट्या ट्राय करतोय. चला रोहन, चला. रोहन हा एक खमका आमचा प्लेअर आहे, खालचा बेसचा प्लेअर आहे, हौशी प्लेअर आहे, हौशी. ए पिंट्या घे.
अरे उठलेला मी बरा.
ए परत परत एकदा ट्राय. चला परत एकदा. गणू आणि कोण आहे?
फक्त गणू उठ.
गणू आणि मयूर परत एकदा ट्राय करतायत.
डावऱ्या ह्याच्यावर या. आम्ही इकडे थोडी मारली. उठा गणू.
<laughs>
थांब, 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 थांब.
ए ए.
ए.
अरे लवडा. अरे स्लिप झाला लवडा. आलास ना माहिती कोण झाला लवडा. आता चढतोय ना मी. चल पुढे पुढे. हा वाकेल, हा वाकेल, याला सांगितलं. हा वाकेल लवडा.
ये ये नाही मग
लवडा एक वर पाहिजे.
निशान, नंतर नंतर पाय पकडायचे बाईचे.
लवडा पुन्हा तेल तुझ्या. उभा राहा. अरे उभा राहा लवडा.
कोण आहे?
अरे लावून नका वाढली.
उभा राहा, राहा करून उभा राहा, चल राहा, चल, हात दे, उभा राहा.
जा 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 दर्पण.
आता आंघोळ करून आला घरातून.
मग काय झालं, जा परत.
चला हे चला बघूया चल.
ए पिंट्या बोचला उठे, बोचला हात लाव.
डायरेक्ट.
ए आई,
ढोकला काय झाला?
ए आबा गावा गोविंदा आबा गोविंदा.
लाव, लाव.
निशान उठणार आहे का? गणूला उठायला तरी.
अरे या या, धावा धाव धावा सगळे बघ, सूरजनी टिप्पल एका घेतला.
तो मग डावऱ्याची मान बघ. ए उठला, ए उठला. चली, गाड्या आता धुतय, दर्पण पण धुतय, सगळं झालंय, कपडे बिपडे घालायचं चाललंय आणि आता जाऊया घरी. हा बघा, ही वाडी आपली इथेच आहे. बघा, वाडीतून हे दिसतंय, हे जे नारळ दिसत नाही हे वाला, ही आपली वा-, हा आपला वाडा आहे, इथे ही वाडी आपली. आणि आता जाऊया घरी. अशी आम्ही पिनूनी बॅटरी तर टाकला, आता पेट्रोल ओतून बघतोय, पिनून चालू केला तर परत ए केला बाहेर. अशा प्रकारे टाकला पेट्रोल, चालू होईल की नाही? ए दिला दिला दिला, तणकव तणकव तणकव. प्लगच लावला नाही आणि स्टार्ट करते. हा काय बोलते? काय काय स्पेशल? काय
स्पेशल काय रे, पप्पानी अं, निगडीला दोन घेतले ना, त्यांना घेतलं, मला घेतलं, मी नाही खाल्लं.
हा हा कोण तुझा? हा कोण तो?
कोण?
मी कोण? मी कोण?
हा?
मग हिलाच कशाला, आम्हाला का नाही?
सगळ्यांना.
काय बोलतो?
कुठं आहे सगळ्यांना? मला कुठं आहे?
एक एक हे फोडून घेऊ एकाच जेवढे होणार तेवढे.
एक एकच आणला आम्ही काय अं, दोन तीन आणलं, दोन दोन तीन आणलं असतं सगळ्यांना दिलं असतं.
हो हो हो
हो.
हो हो हो.
हं?